नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. या विषयाच्या अंतर्गत आपण कल, आवड, समायोजन व व्यक्तिमत्व या टॉपिकवरील काही सराव प्रश्नाच्या संदर्भानं चर्चा करणार आहोत. या अगोदर आपण दोन व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले आहेत, ते देखील बघा. तिथे सुद्धा अगदी I B P S पॅटर्नच्या प्रश्नावर आपण चर्चा केलेली आहे. हा व्हिडिओ देखील तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी उपयुक्त ठरू शकतो. तर अधिक वेळ न घेता लगेच प्रश्न पाहूया. फ्राईडच्या मनोविश्लेषण सिद्धांतानुसार इदम या घटकामध्ये डॅश डॅश प्रचंड तार्किक विचारशक्ती असते. तर मूळ मानसिक शक्ती असते, तार्किकचं काही नाही. इदम प्राथमिक विचार प्रक्रियेनुसार चालतो. तर पर्याय क्रमांक दोन आपलं बरोबर आहे, कारण तीन मध्ये काय म्हणतो बघा, इदम दुय्यम विचार प्रक्रियेनुसार चालतो. तर दुय्यम विचार प्रक्रियेनुसार चालला चालणारा आहे अहम. ठीक आहे. मनोविश्लेषण सिद्धांतामधले जे तीन व्यक्तिमत्वामधले मग तीन मुख्य घटक आहेत, इदम, अहम आणि परमाहम, त्यावर आधारित हा प्रश्न आहे. आणि इदम नैतिकतेवर आधारित असतो का? नाही, तो असतो परमाहम. ठीक आहे, म्हणजे हा पण कॅन्सल, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य जन्मपूर्व अवस्थेचे नाही म्हटलंय? जन्मपूर्व अवस्था, आता शब्दावरूनच ओळख येते आपल्याला की जन्माच्या अगोदरची. संपूर्ण आयुष्याचा काळ पाहता जन्मपूर्व अवस्थेत सर्वात वेगवान विकास होतो, हे बरोबर आहे. कारण जन्मपूर्व अवस्थेमध्ये लगेच अगोदर अंडावस्था असते, नंतर भ्रूणावस्था आणि नंतर गर्भावस्था, म्हणजे ते विविध अवयव वगैरे त्यांचं संघटन होत चालतं, म्हणजे ते पहिलं बरोबर आहे. लिंग निश्चितीकरण हे जन्मपूर्व अवस्थेच्या पहिल्या तीन महिन्याच्या काळात होते, हे पण बरोबर आहे. त्यानंतर या अवस्थेमध्ये बालकाला अपरिचित व्यक्तीबद्दल चिंता किंवा आपल्या माणसापासून दूर जाण्याची भीती वाटते. आता जन्मच नाही आहे ना, म्हणून हा पर्याय इथं रॉंग आहे. म्हणजे हेच वैशिष्ट्य नसणारे जन्मपूर्व अवस्थेचं, म्हणजे पर्याय तीनच उत्तर आहे. कारण पर्याय क्रमांक तीन जो आहे ना तो पूर्व बाल्यावस्थेबद्दल माहिती देतो, पूर्व बाल्यावस्थेबद्दल येते समजते, ठीक आहे. म्हणून पर्याय तीन इथं उत्तर आहे. कारण भ्रूणावस्था ही देखील जन्मपूर्व अवस्था आहे, जन्मपूर्व अवस्थाच आहे का? हो, त्याच्यामध्ये तीन टप्पे आहेत, अंडावस्था, भ्रूणावस्था आणि गर्भावस्था.
म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हेच वैशिष्ट्य जन्मपूर्व अवस्थेचं नाही. त्यानंतर कोणताही कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी खालीलपैकी योग्य पर्याय कोणता? त्याची रूपरेषा ठरविणे हे बरोबर वाटते, पण तरी पण खालचे पर्याय वाचूया. त्याचे आयोजन एका व्यक्तीकडे देणे, एका व्यक्तीकडे आयोजन दिला म्हणजे कार्यक्रम यशस्वी होईल असं सांगता येत नाही. जबाबदारीची वाटणी करणे ठीक आहे, परंतु रिप्रेशा रूपरेषा कार्यक्रमाची करणे हे यशस्वीचे यशस्वी कार्यक्रम होण्याचं लक्षण आहे. म्हणून तीनपेक्षाही प्रभावी उत्तर एक. कार्यक्रमावर चर्चा घडविणे हे जनरल स्टेटमेंट आहे, हे काही उत्तर असू शकत नाही. म्हणून पर्याय क्रमांक एक हेच आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर असणार आहे. त्यानंतर खालीलपैकी विसंगत विधानाचा पर्याय कोणता? विसंगत म्हणजे थोडंसं वेगळं. पुस्तकी शिक्षणापेक्षा अनुभवातून मिळणारे शिक्षण महत्त्वाचे असते, बरोबर आहे. जनरल स्टेटमेंट आहे, आपल्याला हे आपण कुठेही ऐकतो, आपल्याला पण माहिती आहे या अनुभवातून शिक्षण हे महत्त्वाचं आहे. शिक्षणात बदल झाला पाहिजे असे सर्व शिक्षकांचे मत आहे असं नाही म्हणता येणार, सर्वांचं मत आहे असं म्हणता येणार नाही. शिक्षण पद्धती ही विद्यार्थ्याच्या नैसर्गिक प्रवृत्तीवर आधारित असावी, बरोबर आहे, सकारात्मक आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान आवश्यक आहे, बरोबर आहे. मग कोणतं विधान विसंगत वाटतं? पर्याय क्रमांक दोन, सर्व शिक्षकांचं हे विसंगत वाटतं, म्हणून दोन उत्तर घेऊयात. अध्यापन परिणामकारक होण्यासाठी अध्यापनात तत्वांचा वापर करणे आवश्यक असते. खाली दिलेल्या तत्वांमध्ये कोणते तत्व योग्य नाही? खालील दिलेल्या तत्वामध्ये कोणते तत्व योग्य नाही? ठीक आहे, अध्यापन परिणामकारक होण्यासाठीचे तत्व आहे. हा पहिला पर्याय, अध्यापनाचा केंद्रबिंदू अध्ययनार्थी असावा, हे बरोबर वाटतंय, पण आपल्याला योग्य नसणारं निवडायचंय, पण हे बरोबर आहे. प्रभावी अध्यापनात अगोदर उद्दिष्टे निश्चित करावी, बरोबर आहे. अध्यापनात योग्य अशा शैक्षणिक साहित्याचा वापर करावा, बरोबर आहे. अध्यापन करताना घटकाचा जीवनाशी, जीवनातल्या अनुभवाशी संबंध जोडणे अनावश्यक आहे का? नाही ना, आवश्यक आहे ना. म्हणजे उगाच आपल्याला कन्फ्यूज केलं आहे अनावश्यक शब्दांनी, तर आवश्यक पाहिजे होता, म्हणजे तोच चुकला. खूपच म्हणजे जनरल झालं आहे. फक्त आपण काळजीपूर्वक वाचायला पाहिजे ते अनावश्यक, लगेच आपल्याला क्लिक करतं का रे हेच चुकीचं आहे. पर्याय क्रमांक चार. पुढीलपैकी कोणत्या शिक्षकाला शिस्तीचा खरा अर्थ माहीत आहे? जो विद्यार्थ्यांना मुळीच शिक्षा करत नाही, जो विद्यार्थ्यांना मुळीच शिक्षा करत नाही असं नाही. जो वर्गात संपूर्ण शांतता राखतो, असंही म्हणता येणार नाही. जो विद्यार्थ्यांना सर्व नियम पाळण्याचे प्रशिक्षण देतो, असंही नाही. जो विद्यार्थ्यांना स्वयंशिस्त राखण्यास प्रेरित करतो. पुढीलपैकी कोणत्या शिक्षकाला शिस्तीचा खरा अर्थ माहिती आहे? की जो शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये स्वयंशिस्त राखण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरित करतो, म्हणजे पर्याय चार हे सर्वात सकारात्मक आहे. त्यानंतर मतिमंद बालकाबाबत कोणता पर्याय अचूक माहिती देत नाही? शेवटीला काय म्हणतो तो? देत नाही. त्यांचा बुद्धिगुणांक सत्तरपेक्षा कमी असतो, बरोबर आहे, हे बरोबर आहे. त्यानंतर शारीरिक वाढ झालेली नसते पण मेंदूची वाढ झालेली असते, ते उलट आहे. शारीरिक वाढ झालेली असते, अरे लक्षामध्ये, पण मेंदूची वाढ झालेली नसते, म्हणजे हेच रॉंग आहे, म्हणजे हेच बरोबर आहे, कारण आपल्याला योग्य माहिती देत नाही असं विधान शोधायचं आहे ना. पहिला तर देतो, मानसिक विकास खंडित झालेला असतो, बरोबर आहे. पेन्सिल कात्री धरता येत नाही, बरोबर आहे. काय चुकीचं आहे? दोन, म्हणून उत्तर काय आहे? दोनच योग्य माहिती देत नाही मतिमंद बालकाबाबत. विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी विकसित करण्यासाठी ची अध्ययन उपपत्ती अधिक उपयुक्त ठरेल. पॅवलॉवची, थॉर्नडाईकची, गॅग्नेची, आसुबेलची. विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी विकसित करण्यासाठीची अध्ययन उपपत्ती उपयुक्त ठरेल, तर पॅवलॉवची अध्ययन उपपत्ती उपयुक्त ठरेल. त्यानंतर अध्यापनाचा विमर्शी स्तर याबाबत अचूक नसणारे विधान. ठीक आहे, अध्यापनाचे तीन स्तर आहेत. एक आहे स्मृती स्तर, एकदम बेस लेवलचा, नंतर थोडासा आकलन स्तर आणि तिसरा आहे विमर्शी स्तर किंवा त्याला चिंतनशील स्तर म्हणतात. च्याबाबत अचूक नसणारे. विमर्शी अध्यापनात स्मृती स्तर व आकलन स्तर या दोन्हींचा समावेश असतो, बरोबर आहे, दोन्ही त्याच्यामध्ये येतात. विमर्शी अध्यापनात समस्या केंद्रित नसून विशिष्ट बंदिस्त वातावरणात विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले जाते, रॉंग. उलट विमर्शी हे हायर लेवल आहे टीचिंगची आणि त्याच्यामध्ये मुक्त वातावरण असतं, बंदिस्त असू शकत नाही, मुक्त वातावरण असतं. ठीक आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक दोनच काय आहे, अचूक नसणारं विधान आहे, म्हणून पर्याय दोनच उत्तर आहे. कारण बघा, विमर्शी अध्यापनात विद्यार्थ्यांच्या मौलिक आणि सृजनात्मक क्षमताचा विकास होतो का? यस. चिंतन स्तरावरील अध्यापनात वस्तुनिष्ठ परीक्षा जास्त उपयुक्त नसतात, बरोबर आहे. तिथं परीक्षा निबंधवजात्मक प्रश्नाद्वारे केली जाते. ठीक आहे, निबंधवजा प्रश्नाद्वारे परीक्षा तिथं घेतल्या जातात, म्हणून हे पण बरोबरच आहे. रॉंग फक्त पर्याय क्रमांक दोन आहे. त्यानंतर हे राष्ट्रीय एकतेच्या दृष्टीने चांगले आहे. काय? शिक्षकांची बदली न करणे, काही संबंध नाही. शिक्षकांची बदली केवळ एका राज्यातच करणे, यावरून काही असं वाटत नाही राष्ट्रीय एकतेच्या दृष्टीने चांगली होईल. शिक्षकांची बदली केवळ एका जिल्ह्यात करणे नाही, शिक्षकांची बदली देशात कुठेही करणे. हां, याचा एक फायदा होईल की शिक्षकाची बदली जर देशात कुठेही केली तर संस्कृतीची देवाणघेवाण होईल, भाषेची देवाणघेवाण होईल, पर्यावरण म्हणजे सर्व बाबी याच्यातून काय होईल, राष्ट्रीय एकता घडून येईल. म्हणून पर्याय चार एक दोन तीनपेक्षा सकारात्मक वाटतो. वस्तुनिष्ठ प्रश्न, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन ज्याला आपण म्हणतो, समाविष्ट असणाऱ्या चाचणीमध्ये हा निकष आज अधिक दिसून येतो. व्यक्तिनिष्ठता तर नसतेच, विश्वसनीयता यस, पर्याप्तता असते, थोडी उपयुक्तता बी असते, परंतु अधिक काय आहे विश्वसनीयता. विश्वसनीयता म्हणजे काय की सुसंगती आढळते. तुम्ही कुठेही जाऊन त्या प्रश्नाचं उत्तर विचारलं तर तेच उत्तर परफेक्ट येतं, म्हणून जास्तीत जास्त गुणधर्म विश्वसनीयता असतो. विद्यार्थ्याला शिक्षक आवडतात, कसे? कडक शिस्तीचे असणारे, प्रत्येक विद्यार्थ्याला आवडतील असं नाही, वर्गाबाहेर ओळख न देणारे काही संदर्भ नाही, विद्यार्थ्यात मतभेद न करणारे, हा हा पर्याय सर्वात सकारात्मक आहे. जे शिक्षक विद्यार्थ्यात मतभेद करत नाही ते सर्वांनाच आवडतात. विद्यार्थ्याविषयी तळमळ असणार नसणारे तर हे रॉंगच आहे. म्हणजे पर्याय तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आपल्या वर्गाध्यापनाचे अधिक नाविन्यपूर्णतेने नियोजन करण्यासाठी शिक्षकाने संबंधित अद्ययावत पुस्तके, नियतकालिका यांचा वापर करावाचा करावा. काय म्हणते बघा, आपल्या वर्गाध्यापनाचे अधिक नाविन्यपूर्णतेने नियोजन करण्यासाठी शिक्षकाने संबंधित अद्ययावत अद्ययावत पुस्तके आणि नियतकालिके यांचा वापर करावा. बरोबर आहे ना, हे सकारात्मक आहे ना. आपल्या सहकार्याशी चर्चा करावी, ठीक आहे. स्वतःवरच अवलंबून राहावे हे तर रॉंग आहे. विद्यार्थ्याकडून प्रत्याभरण मिळवावे रॉंग. म्हणजे सर्वात पहिलंच काय आहे, इतर पर्यायापेक्षा योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर एक विद्यार्थी काही चुकीचे काही अंक चुकीचे वाचतो तर त्याच्यात कोणत्या प्रकारची अध्ययन अकार्यक्षमता आहे, तर त्याच्यामध्ये वाचन दोष आहे ना, वाचन दोष आहे म्हणजे डिस्लेक्सिया आहे. यालाच मराठीमध्ये काय म्हणतात, वाचन दोष. तीन प्रकारच्या डिसॅबिलिटीज आहेत, डिस्लेक्सिया, डिस्ग्राफिया म्हणजे लेखन दोष, डिस्ग्राफिया म्हणजे लेखन दोष आणि डिस्कॅल्क्युलिया म्हणजे गणितीय दोष. आता तुम्ही इथं कन्फ्युजन व्हाल. आता बघा लक्षात घ्या, त्याला अंक ओळखण्याचा प्रॉब्लेम नाही, तो अंक चुकीचा लिहित नाही, त्याला चुकीचं वाचतो तो, म्हणजे वाचायचा प्रॉब्लेम आहे, त्याला वाचायचा प्रॉब्लेम आहे, त्याला अंक कॅल्क्युलेशनचा प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, म्हणून पर्याय एक उत्तर आहे.
आणि बाकी चौथा पर्याय सेरिबल पल्सी, तर हा तो मेंदूचा काय आजार आहे बहुतेक, बरोबर आहे का? मेंदूचा अर्धांगवायू वगैरे, त्याला सेरेब्रल पल्सी म्हणतात. त्यानंतर खूप तयारी झा खूप तयारी झाल्यानंतर आरती तिच्या रंगमंचावरील कार्यक्रम करण्यास सज्ज झाली आहे. तिला चा अनुभव येईल. आता बघा, तिनं कार्यक्रमाची तयारी वगैरे केली आहे, ती सज्ज झाली आहे, तर तिला कोणत्या प्रकारचा ताण येईल? अतिताण, कमी ताण, ऋणात्मक ताण, सुखवाह ताण. तर तिला सुखवाह ताण येईल. त्याला सकारात्मक ताणसुद्धा म्हणलं जातं. कारण अतिताण कुठं येतो? अतिताण काही इन्स्टंट येतो ना आपल्याला, इन्स्टंट हायपर स्ट्रेस म्हणतात त्याला. आणि कमी ताण म्हणजे कसा, जसं आ-, आता समजा कमी ताण म्हणजे काय, आपल्याला काहीच काम नाही आणि आपण बसून राहतो, मग त्याचा ताण आपल्याला येतो, मध्ये त्याला म्हणायचं कमी ताण. आणि ऋणात्मक ताण, ऋणात्मक ताण ॲक्सिडेंट झाला, अपंगत्व आलं, काहीतरी इजा झाली, आलं लक्षामध्ये, अशा पद्धतीनं. इथं मात्र पर्याय क्रमांक चार उत्तर आहे. अशा पद्धतीनं आपण काही सराव प्रश्नावर चर्चा केली. आपल्याला जर वेळ मिळाला तर अजून काही आपण मानसशास्त्राच्या संदर्भानं व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तुम्ही आमचं व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनल दोन्ही जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, अ, त्याच्या लिंक दिलेल्या आहेत. आणि जे आपले मित्र तयारी करतात त्यांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांचा देखील येणाऱ्या एक्झाममध्ये फायदा होईल. धन्यवाद.